नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं न्यूज़ अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो. ती अपडेट म्हणजे रेग्युलर भ कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आत्ता क्षणाची सर्वात मोठी बे ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बच्चू कडूंची कर्जमाफी समितीच्या बैठकीत जोरदार मागणी, थकीत सह नियमित कर्जदारांना दिलासा मिळणार. कर्जमाफी समितीच्या बैठकीत महत्त्वाचा प्रस्ताव. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान कर्जमाफी समितीची एक अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच संपन्न झालेली होती. या बैठकीत शेतकरी नेते सन्माननीय बच्चू कडू यांनी एक मोठी आणि दिलासादायक मागणी लावून धरली, ती म्हणजे कर्जमाफी करताना केवळ थकीत शेतकऱ्यांचाच नव्हे तर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचाही विचार करून त्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात यावा. माजी मंत्री बच्चू कडू यांनी स्पष्ट केले की राज्यातील नियमित कर्ज भरणारे शेतकरी वारंवार आणि अशी भावना व्यक्त करत आहे की आम्ही वेळेवर कर्ज भरतो म्हणून काय पाप केले. त्यामुळे नियमित कर्जदार वगळणे अन्यायकारक ठरू शकते. म्हणून थकीत शेतकऱ्यांबरोबरच नियमित कर्ज भरणारे शेतकरी देखील कर्जमाफीच्या कक्षेत गृहीत धरले जावेत आणि त्यांचीही कर्जमाफी करण्यात यावी, अशी आग्रही भूमिका त्यांनी समितीसमोर मांडली. राज्य सरकारने जर ठरवले तर ते आर बी आयच्या नियमांना बाजूला ठेवून रेग्युलर कर्जदाराचे सुद्धा कर्जमाफी करू शकते, यावर त्यांनी भर दिलेला आहे. या बैठकीत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रतिनिधीही उपस्थित होते. कर्जमाफी समिती कार्यरत असलेल्या चर्चा सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा थांबवला आहे, ज्यामुळे बँका मोठ्या आर्थिक अडचणीत सापडल्या आहेत. बँकेच्या या समस्येवरही चर्चा झाली. तसेच अधिकाधिक गरजू शेतकऱ्यांपर्यंत कर्जमाफीचा लाभ कसा पोहोचेल आणि प्रक्रिया पारदर्शक व वेगवान कशी होईल यावर विचारमंथन करण्यात आलेले आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारवर वाढता दबाव असून मुख्यमंत्री देखील आता या विषयावर सकारात्मक बोलू लागले आहेत. त्यामुळे आगामी मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी तरतूद केली जाईल असे संकेत मिळत आहे. बच्चू कडू यांनी मांडलेल्या या मागणीमुळे आता नियमित कर्जदारांनाही मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आलेली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.